स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
कर्जत खालापूर विधानसभा निवडणुकीतील महाविकास आघाडीचे उमेदवार नितीन सावंत हे पहिल्यांदाच आक्रमक झाल्याचं चित्र कालच्या प्रचाराच्या शेवटच्या सभेच्या दिवशी दिसून आलं होतं. शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या समोरच नितीन सावंत यांनी आपल्या मनातील भडास शिवसैनिकांसमोर काढली. दरम्यान सावंत हे आक्रमक होण्यामागे नेमकं कारण काय म्हणून प्रश्न समोर आहे. सुरुवातीपासून शांत संयमी म्हणून सावंत यांची ओळख राहिली आहे, परंतु उमेदवारी मिळवण्यापासून सावंत यांचा जो संघर्ष सुरू होता तो उमेदवारी मिळाल्यानंतर ते निवडणुकीच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवसापर्यंत सुरू होता आणि म्हणूनच मनात साठलेलं काहूर सावंत यांनी अखेर उद्धव ठाकरे यांच्या समोर बाहेर काढलं असावं. कर्जत खालापूर विधानसभा निवडणुकीचा प्रचार थंडावला आहे. वीस तारखेला विधानसभेसाठी मतदान होणार असून तेवीस तारखेला याचा निकाल हाती येणार आहे. खरं तर सुरुवातीपासून या मतदारसंघात उमेदवारीवरून रंगलेल्या नाट्यमय घडामोडी साऱ्यांनी पाहिल्यात. मात्र शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार नितीन सावंत हे कायम मतदारांच्या स्मरणात राहणार आहेत. ते या निवडणुकीत जिंकतील किंवा त्यांचा पराभव होईल हे अद्याप सांगता येणार नाही. मात्र निवडणुकीपूर्वी ते विजयी झालेत अशीच चर्चा सध्या समोर येऊ लागली आहे. त्याला कारण असं की ठाकरे शिवसेनेला पडत्या काळात ज्यानं साथ दिली ते नितीन सावंत होते. त्यांचा संघर्ष मतदारसंघात कायम चर्चेत राहणार आहे. सत्ता नसताना सावंत प्रत्येक तरुणाचे ताईत बनले, तर दुसरीकडे वाड्या वस्तीवर गरिबांची तहान भागवणारे मसीहा म्हणून ते पुढे आले. सहानुभूती आणि विधानसभा निवडणुकीत त्यांना उमेदवारी मिळेल की नाही असं सर्व चित्र त्यांच्या भोवती गोळा झालं होतं. मात्र सर्व काही असताना उमेदवारी मिळण्याच्या शेवटच्या दिवशी अखेर त्यांना उमेदवारी मिळाली. तो संघर्ष ही मतदारांच्या समोर होता. त्यानंतर सावंत यांच्या सोबत असणाऱ्यांनी एक एक करून साथ सोडली. असं असताना सावंत हे खंबीरपणे उभे राहिले. उमेदवारी अर्ज भरला आणि त्यानंतरही घटक पक्षाच्या काही नेत्यांनी ऐन निवडणुकीच्या तोंडावर धोका दिल्याचं चित्र होतं. अगोदरच घटक पक्षाची कुठलीही ताकद नसताना एक आधार म्हणून त्या जोरावर सावंत निवडणुकीत उतरले होते, मात्र तिथेही निराशा होती. अशातच त्यांना निष्ठावंत शिवसैनिकांनी दिलेली ताकद आणि आदित्य ठाकरे यांची खोपोली येथे झालेली सभा आणखीनच निवडणुकीत बळ देऊन गेली. हजारोंच्या संख्येनं जमलेले शिवसैनिक उद्धव ठाकरे यांच्या सभेकडे डोळे लावून होते. अखेर भर उन्हात उद्धव ठाकरे यांच्या सभेला जमलेली गर्दी ही देखील होणाऱ्या निवडणुकीच्या मतदानाला सावंत यांच्या पदरी अधिकच मतं पाडून गेलेली दिसतीये. सावंत यांचा आतापर्यंतचा संघर्ष डोळ्यासमोर ठेवला तर खरंच त्यांनी केव्हाच विजय मिळवला म्हणून चर्चा आहे. आणि म्हणूनच प्रचारात कोणावरही टीका टिप्पणी न करता आपला शांततेत प्रचार करत मतदारांकडून सहानुभूती मिळवणारे सावंत उद्धव ठाकरे यांच्या सभेवेळी आक्रमक झाले. मनात लपलेली ती भडास त्यांनी त्या सभेत मोकळी केली. नितीन सावंत यांनी आपल्या कार्यकर्त्यांसमोर नतमस्तक होत विरोधकांवर निशाणा साधला आणि मुंबई पुणे येथील मध्यवर्ती हा मतदारसंघ असून विकासापासून वंचित राहिला असल्याचं म्हटलं. नुसतं सुशोभीकरण करून विकास केला असं सांगितलं जातं, परंतु आज येथील जमलेली तरुणाई रोजगारापासून वंचित आहे. येथील माता भगिनींच्या हाताला रोजगार नाही. लाईट, पाणी, रस्ते आणि शिक्षणाचा प्रश्न मोठा गंभीर आहे. शिवसेना फुटली त्यानंतर येथे एक प्रकारे दादागिरी दहशत सुरू झाली. ती कालही होती, आजही आहे. आज दोन उमेदवारांकडे धनशक्ती आहे, परंतु माझ्याजवळ निष्ठावंत कार्यकर्ते हीच माझी जनशक्ती आणि धनशक्ती आहे, असं म्हणत उमेदवार नितीन सावंत यांनी विरोधकांवर आक्रमक होत पहिल्यांदाच टीका केलेली दिसून आली आणि आपल्या मनातील काहूर शांत केलं.
नितीन सावंत या मतदारसंघाचा आमदार नाही होणार नाही, तर या मतदारसंघातली बायबाप जनता या मतदारसंघातले आमदार होणार आहे. आणि आज अकरा वाजल्यापासून साहेब, अकरा वाजल्यापासून मायबाप जनता या उन्हामध्ये, रखरखत्या उन्हामध्ये आपली वाट त्या ठिकाणी बघते. साहेब, हा मतदारसंघ तसा मुंबईपासून जवळ, तसा पुण्यापासूनही जवळ, तसा आम्ही एम एम आर डी या झोनमध्ये, पण आजही मूलभूत परि सुविधांपासून आम्ही वंचित. फक्त आम्ही विकास केला, अरे तुम्ही विकास फक्त सुशोभीकरणाचा केला. माझ्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेला या ठिकाणी भेटलं काय? या ठिकाणी इथला रोजगार मधला इथला युवक, आज प्रत्येक युवक नोकरीसाठी कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, मुंबई, पुण्या अशा ठिकाणी जातो. एवढे बाजूला मोठी एम I D C आहे, पण आज माझ्या इथल्या युवकाला रोजगार नाही. आज या प्रचारामध्ये सर्वात जास्त युवक आहे, कारण त्या युवकांना एक आशा आहे की नितीन सावंत माझा भाऊ त्या ठिकाणी उद्या या मतदारसंघामध्ये आमदार झाल्यानंतर तो आमदार होणार नाही तर मी आमदार होणार आहे आणि मला माझ्या नोकरीचा विषय असेल तो कायमस्वरूपी संपेल.
या ठिकाणी साहेब बऱ्याच प्रमाणात माता भगिनी या ठिकाणी आहेत, बचत गटाच्या माध्यमातून सक्षमीकरणाकडे ते आहेत. आज खालापूरसारख्या ठिकाणी एवढी मोठी एम I D C आहे, पण माझ्या माता भगिनींच्या हाताला त्या ठिकाणी काम नाही. त्यांच्या हाताला काम देण्याची खऱ्या अर्थाने गरज आहे. या ठिकाणी सर्वात मोठा जो प्रश्न असेल तो हॉस्पिटलचा प्रश्न आहे. आज कर्जत खालापूरमध्ये एकही मल्टीप्राईज हॉस्पिटल नाही. या ठिकाणी माझ्या आदिवासी बांधव असेल, दलित बांधव असेल, सर्व प्रकारचे समाजाचे असतील, एक चांगलं हॉस्पिटल त्या ठिकाणी असल्यामुळे एकतर त्यांना उल्हासनगर, कल्याणसारख्या ठिकाणी जायला लागतं, नाहीतर वाशी, नाहीतर पनवेल, नाहीतर पुण्यासारख्या ठिकाणी लागतं. या ठिकाणी लाईट पाण्याचा प्रश्न तसाच आहे, रस्त्याचा प्रश्न तसाच आहे. याच्या पलीकडे जाऊन शिक्षणाचा फार मोठा प्रश्न आहे. आपला पक्ष फुटला, या मतदारसंघामध्ये एक वेगळं वातावरण होतं, एक प्रकारची दादागिरी, आम्ही आमच्या समोर कोणच नाही अशा प्रकारची दहशत या मतदारसंघामध्ये कालही होती आणि आजही आहे. ही मत ही दहशत येणाऱ्या तेवीस तारखेला मोडीत काढणार काढणारी मायबाप जनता आहे. या मायबाप जनतेने ठरवलंय, माझ्याकडे काही मोठी रसद नाही, माझ्याकडे काय आहे तर तुमच्यासारख्या सर्वसामान्याची ताकद आहे. नितीन सावंतच्या पाठी कोण आहे तर ही सर्वसामान्य जनता या ठिकाणी आहे. देवाच्या समोर घेऊन जायच्या, देवाच्या समोर उभा करायला जायच्या आणि एकच विनंती देवाकडे विनंती करायचा की माझा सर्वसामान्य भाऊ समोर का दोन मोठे रसद पुरवणारे आणि एक सर्वसामान्य भाऊ, एक सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा त्या ठिकाणी लढतोय तर ता, ता, ताकद दे. पण प्रत्येक घरात कुटुंबात कितीतरी डोळ्यात लोक डोळ्यात अश्रू बघितले आणि त्या दिवशी समोर मला स्वतःला एक असं वाटलं की मी जे काय कमवलंय ते तुमच्यासारखी जी जनता, मायबाप जनता तेच कमवले.
एकूणच उद्या विधानसभा निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. तिरंगी लढतीत मतदार राजा कुणाला पसंती देणार हे देखील तिसऱ्या दिवशी स्पष्ट होणार आहे. त्यामुळे यंदा या निवडणुकीत कोणता फॅक्टर चालतो हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.